स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सी मध्ये टू एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता मध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राउंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम बी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंग संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलय मधुबन रेसिडेन्सी मध्ये पण भाषण करणाऱ्यांना तुम्ही प्रेमाने एकच प्रश्न विचारा की तुम्ही चार वर्ष सात महिने कुठे पुड़ होते जेव्हा गावामध्ये पूर आला होता नदी मधून पाणी ओलांडून लोकांच्या घरामध्ये कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही काय एखादा दावाखा सुरू केला नाही कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही मोफत औषध का दिले नाही जेव्हा लोक रेमडेसिवीर शिवाय मरत होते तेव्हा ते रेमडेसिवीर तुम्ही आम्हाला का दिला नाही हा प्रश्न विचारण्याचा अधिकार मतदारांना संकटामध्ये उभा राहणारा माणूसच तुमच्यासाठी खरं काम करू शकतो आणि या जोडवे गावावर आलेलं प्रत्येक संकट हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण दूर केलं कधीही व्यक्तिगत खर्च करत असताना आपण विचार केला नाही मी हा विचार केला नाही की आज गावामध्ये पंचवीस किलोमीटर किंवा किलोमीटर रस्ते मुर्मीकरण करतो याला खर्च किती लागणार आपण हा विचार करतो की आज हे मिळालेलं पद या राज्याचं महसूल मंत्री पद महाराष्ट्रामध्ये झालेले नाव हे मिळालेलं वैभव ऐश्वर हे सगळं पायी न पायी तुमच्यामुळं आहे आणि म्हणून या सगळ्या पैशाचा वापर जो काही आमच्याकडे असेल या पैशाचा वापर गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी करायला आम्ही परिवार कधीही पाठीमाग पाहत नाही आणि तुम्ही फक्त सांगा आपण डिप्या दिल्या पहिल्यांदा असं इतिहास घडला की लोकांना मागा तेवढ्या डिप्या आपण दुरा ट्रान्सफॉर्मर इतके वाढले पण आकडे काय कमी व्हायना ट्रान्सफॉर्मर <laughs> वाढू हो तुमचा अधिकार आहे तुम्ही मागाल त्या मी द्यायला तयार आहोत कारण की हे विकासात्मक राजकारण आहे ज्या दिवशी चांगले काम करून माणसाला अपयश येतं त्याच्या वेदना तुम्ही अनुभवू शकत नाही दक्षिण लोकसभेमध्ये मी तुम्हाला दत्त महाराजांना स्परून सांगतो की जितका काम मी तिकडं का, लोकसभेमध्ये केलं महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस खासदारांनी सुद्धा केलं नाही जेवढं काम सुजय विकेरी त्या लोकसभेमध्ये केलं पण वातावरण असं झालं की चांगलं काम करून देखील जातीच्या नावावर धर्माच्या नावावर एक सुशिक्षित माणसाचा पराभव झाला आणि म्हणून मला तुम्हाला विनंती एवढीच करायची की कधीही राजकारणामध्ये जाती धर्म या गोष्टी आणल्या नाही पाहिजे जो व्यक्ती गरीब असेल ज्याला डोल पाहिजे त्याला काय फरक पडत नाही कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे कोण मराठा आहे कोण माळी त्याला डोल पाहिजे तुम्ही द्या बेरोजगाराला रोजगार पाहिजे त्याला फरक पडत नाही मी कुठल्या जाती धर्मात आहे त्याला रोजगार पाहिजे आणि म्हणून जनतेचे प्रश्न हे जाती धर्माच्या पलीकडचे आहेत जनतेचे प्रश्न हे आपल्या या मधल्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये झालेल्या आणि जे गडूळ करण्याचा प्रयत्न झाला त्याच्या पलीकडचे आहे आज मला इतका आनंद झाला की आपल्या आदिवासी बांधवांना आपण सतरा घरकुल देऊ शकलो आणि मी तुम्हाला शब्द देतो तुम्ही तशी कॉलनी लोणीला झाली लोणी आणि जोरव्या मध्ये काहीच फरक नाही लोणी माझं गाव आहे तर जोरवे पण आता माझं गाव झालं कारण की आता एवढा लांबून प्रवास करायला अडचण होते इकडं प्रवास वाटणार आहे त्यामुळे आता आपण इथंच घर बांधू आणि इथूनच प्रवासाचा सुख करू शकतो आणि म्हणून जोरवे गाव हे का आपल्याला वेगळं नाही हे आपलं घर आहे या गावानी जे काही आजपर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना ताकद दिली हीच ताकद आपल्याला भविष्यामध्ये देखील कायम ठेवायची आहे हा विश्वास कायम ठेवायचा आहे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये राबवलेल्या योजना लाडकी बही योजना आमच्या माता भगिनींना प्रत्येक खात्यावर तीन हजार रुपये मिळाले आता पंधराशे रुपये अजून बाराशे चौदाशे लाभार्थी म्हणजे चौदाशे सरकार गमत सर। आणि त्यांना पॅम्पलेट वाटायची वेळ येते म्हणजे महायुती सरकार किती चांगलं काम करत हे त्यांनाही माहिती आहे त्याशिवाय महायुती सरकारच्या योजना राबवल्याशिवाय आपण निवडून येऊ शकत नाही ही भीती त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे आजपर्यंत मी असं राजकारण पाहिलं नाही की तुम्ही विरोधामध्ये आहात पण तुमचा ना पहा की तुम्ही आमच्या योजनेच्या पॅम्पलेटवर तुमचे ते ते फोटो टाकून जर तुम्हाला पॅम्पलेट वाटावं लागत असतील तर माझा संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक मतदाराला आव्हान आहे की जर योजना आमच्या असतील आणि ते त्यांचे फोटो टाकत असतील तर त्यांना तुम्ही सांगा की आता तुमच्या फोटोची आवश्यकता नाही आम्ही आमचा फोटो निवडलेला आहे तुम्ही किती जरी फोटो टाकले तरी आम्ही या वेळेस परिवर्तन त्या संगमनेर विधानसभेमध्ये करून दाखवणार आहोत बस झालं आता ह्या सगळ्या गोष्टी तेवढेच लोक तेवढेच ठेकेदार तेवढेच सदस्य चार लोकांपलीकडे कोणी दिसत नाही तुम्ही मला प्रश्न सोपा सांग आजपर्यंत त्या संगमनेर विधानसभेच्या इतिहासामध्ये तुम्हाला पाच नावं मी मोजून सांगतो की ज्यांच्या पलीकडे सत्ता असतात रस्त्याचे ठेकेदार तेच त्याच लोकांना जिल्हा परिषदेचं तिकीट त्याच लोकांना कारखान्याचे पदक मतदार संघामध्ये संगमनेर संगमनेर गोरगरिबांना आवाजच नाही आणि हे तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता आज आमच्यावर आरोप करतात दहशतीचा आरोप आमच्यावर होतो तुमच्या घरामध्ये एकाच घरामध्ये दोन आमदार पद तुमच्याच घरामध्ये जिल्हा परिषद सदस्य पद तुमच्याच घरामध्ये दूध संघमध्ये तुमच्याच घरातला माणूस कारखान्यामध्ये तुमच्याच घरातला माणूस सर्वसामान्य माणूस आहे कुठं शिर्डी मध्ये शिर्डी नगर परिषद चा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता मध्ये राहता नगर परिषद चा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता कारखान्याचा चेअरमॅन करायला तांबे आमदार फक्त एकच अरे मला खासदार व्हायचं होतं पण मी इतर उभा राहिलो दुसऱ्यांच्या किल्ल्यामध्ये लढून विजयी झालो आणि खासदार झालो कधीही लोकांनी अतिक्रमण केलं नाही ना कुठल्या पदावर कब्जा केला आणि म्हणून हा परिवर्तन आता त्या ठिकाणी लोकांनी करायचं ठरवलं आणि हा परिवर्तन करत असताना आपल्या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे तुमचे सगळ्यांचे नातेवाईक तिकडे आहेत त्यामुळे फोन लावायला सुरू करा हळूहळू लावा आणि फोन लावत असताना आपल्याला दुसऱ्या कोणावर आरोप करायचा नाही कोणाला खाली दाखवायचा नाही पण आम्ही माता भगिनी युवकांना झालेला विकास त्यांना सांगावा लागेल की आपल्याला विकास पाहिजे असेल तर तुम्हाला साहेबांशिवाय पर्याय नाही तुम्ही तुमच्या गावामध्ये पाहुणे एकदा बोलवा तुमचे जेवढे पाहुणे तिकडे असतील एकदा बोलवा आणि हे सगळं दाखवा की हे काय केलं विखे पाटलांनी तुम्ही येऊन पा आता पाहुणे अगोदर आले असतात पाच वर्ष अगोदर आलेले पाहुणे आणि आज आलेले पाहुण्यांना त्यांना तो फरक जाणवेल काय सत्तांतर झाल्यानंतर काय होऊ शकतं आणि योग्य निर्णय घेतल्यानंतर जनता जेव्हा कौल देते कारण की तुमचं मुलांचं भविष्य हातात आहे साडेसात वर्ष महाराष्ट्राचे मंत्री राहिले पण संगमनेर तालुक्यामध्ये एक एमआयडीसी आणू शकले नाही अडीच वर्षाच्या मंत्रीपदामध्ये पाचशे अकरा वर आपण शिर्डी मध्ये एमआयडीसी आणली त्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे मुलांना उज्ज्वल भविष्य मिळणार आहे आणि म्हणून सातत्याने जनसामान्य माणसाच्या कल्याणासाठी आणि म्हणून माझी विनंती आहे याच्या पुढच्या सभा या ठेवत सभा घेण्याचं वैशिष्ट्य असं असत की ज्याला आपलं भाषण ऐकायला आवडत नसेल त्याला पण ते ऐकावंच लागत आणि भाषणामध्ये आपण कोणाला आरोप करत नाही भाषणामध्ये आपण कोणाला कमी आलेखत नाही भाषणामध्ये वस्तुस्थिती भाषणामध्ये विकासाचे मुद्दे आणि भाषणाच्या माध्यमातून या गावामध्ये झालेलं काम हे आपल्याला सांगायचं आहे सर्वसामान्य माणसांची ताकद फार मोठी असते आपण जी ही ताकद करून आणली मी फक्त जे काही मांडलं याचा विचार तुम्ही केला पाहिजे जे, जे काही मी सगळं सांगितलं आजही माझ्याकडे किती लोक येतात ज्यामध्ये शेजारच्या लोकप्रतिनिधीचे नातेवाईकांनी सर्वसामान्य आदिवासींची जमीन बळकून प्लॉटिंग मध्ये जमीन बळकवल्या गोल गरिबांना त्रास दिला हे मी म्हणत नाही तुम्ही एकही उदाहरण सांगा या मतदारसंघामध्ये की आपण कोणत्या आदिवासी समाजाचा प्लॉट बळकवला असेल अरे शिर्डी सारख्या साईबाबांच्या पावन भूमीमध्ये इतके गेले आपण आपण आमदार झालो पण पण अर्धा गुंठा सुद्धा जागा शिर्डीमध्ये घेतली नाही यांनी संगमनेर शहरामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जागेवर आरक्षण टाकून मांडवाली करून तोडबाडी करून त्या जागा बळकवल्या कब्जा केला आणि आज ते दहशतीच्या गोष्टी करतायत यांची दहशत त्या ठिकाणी संगमनेर शहराची जनता मोडून काढणार झालेल्या लोकसभेमध्ये एवढं विपरीत वातावरण असून देखील संगमनेर शहरांनी पन्नास टक्के मतदान लोखंडे साहेबांना दिलं तळेगाव गटामध्ये पन्नास टक्के मतदान आपल्याला शिवसेनेला मिळालं त्यामुळे परिस्थिती जशी दिसते तशी नाहीये मी जर तिकडे चाललो असेल तर काही अनुसारच निर्णय घेत किती मत पलटवायचे फक्त पंचवीस हजार <laughs> जो माणूस या मतदारसंघामध्ये अकरा हजाराचा इतके एक्क्याण्णव हजारावर नेऊ शकतो पंचवीस हजार मत पडता किती वेळ लागतो <laughs> त्यामुळे जो काय फार मोठा विषय नाही त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा तुमच्याकडून फक्त सहकार्य एवढंच कि त्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना हा झालेला विकास सांगा हा विकास आणि विकासाचं राजकारण हेच आपल्या पुढच्या पिढीला योग्य दिशा देणारं ठरेल आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि हे वैशिष्ट्य आहे मी नऊ वाजता मुद्दा म्हणून कार्यक्रम दिला मला माहिती आहे की नऊ वाजता जोरवायला कार्यक्रम होऊ शकत नाही मला माहिती आहे की दूध घालायचा टाइम असतो मला माहिती आहे की आमच्या माता भगिनी शेतीच्या कामामध्ये गुंतलेल्या असतात पण मला हेच पाहायचं होतं की विकासासाठी तरी लोक सकाळी येतात का आणि आजची ही गर्दी हे तुम्हाला दाखवते की काही जरी झालं तरी सुद्धा लोक आपल्यासाठी आहेत आता काय सभा घ्यायची गरज नाही ही सभा ना या मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे हे सांगून जाते सोपं काम करलो सभा लावली मग सगळेच असतात हौशे नऊशे गौशे बरेच लोक आपल्या संध्याकाळचा कार्यक्रम करून बसलेले असतात ही गर्दी नाही ही गर्दी खरी आहे ही गर्दी कमवलेली गर्दी आहे ही गर्दी पैशाने आणलेली गर्दी नाही या गर्दी कमवायला पस्तीस वर्ष पन्नास वर्ष कौटुंबिक आजपर्यंत विखे पाटील परिवाराने त्याग केला तेव्हा जाऊन सकाळी एवढ्या दिवसामध्ये हा कार्यक्रम झाला आज आपल्या जो एक उपक्रम घडवला आपले महाराष्ट्राचे आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी संपली आता स्मारक पूर्ण करून त्याची जबाबदारी सुजय विखे पाटले तुम्ही काळजी करू नका आपण आल्यापासून नुसते आकडे चालू आहे तीन कोटी दहा लाख चार कोटी पाच कोटी सहा कोटी काळजीच करायचं नाही महाराजांसाठी कार छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण पैसा नाही देऊ शकलो पण काय उपयोग हो आहे आमदारकीचा का आणि काय उपयोग करण्याचा त्यामुळे महाराजांसाठी फक्त आदेश तुम्ही द्या महाराजांसाठी सर्वपरी काही लागलं तरी महाराजांसाठी आपण सगळं करू त्यासाठी काही काळजी करायची गरज नाही खंत एकाच गोष्टीची वाटते की शेजारी जर एखादा मोठा स्मारक त्यांनी एवढ्या चाळीस वर्षाच्या मध्ये केला असता तर निश्चित त्यांचा काही भलं झालं असत पण जेवढं त्यांच्याकडून काही ते होत नाही नाईलाच आहे त्यामुळे आपल्याला काय फार तिकडं जायचं नाहीये आज अध्यक्ष मॅडमच्या हस्ते शिलाई मशीन पण आपण वाटल्या साठ महिलांना सायकी वाटतात ते काय नाही काय करू वाटप चालूच राहणार <laughs> आज पिठाच्या गिरण्या आहेत उद्या मसाला यंत्र येईल परवा शेवायचं मशीन येईल ती काय बिंदास्त खेळत आपण आता आपलं पंढरपूर झालंय तुळजापूर झाले आता कुठं जायचं ठरलंय आपलं त्यांना सांगून झालंय माझं सांगून त्यांचं आणि आमचं ठरलंय माझ्या भक्तींचं आणि माझं ठरलंय की काय करायचं आहे पुढे जाऊ <laughs> तुम्ही फक्त लक्षात ठेवा विसरू नका आणि ते मी करणार शेवटपर्यंत करणार एवढ पाडुरगाची कृपा किती मोठी असते पन्नास हजार महिला एका महिन्यामध्ये रात्री प्रवास करतात बस मध्ये जातात एकही गाडीला अपघात झाला नाही एकही महिला आजारी पडली नाही एकही कोणी उपाशी राहिला नाही उलट महिला म्हणायचं आता काही देऊ नका प्रत्येकाच दोन दिवसामध्ये किलो वाढून परत आणलंय जातानी तुम्ही मोजलं गरी मला माहित नाही पण आल्यावर आता याच्या पुढे असंच करू